नमस्कार. अतिघन पद्धतीनं केशर आंबा लागवड हे पीक प्रात्यक्षिक आपण कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक क्षेत्रावर लावलेलं आहे. अ, या बागेला आता अ, चार वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. तर अ, आंबा बाग लागवडीसाठी उत्तम निचऱ्याची अशी हलक्या ते मध्यम प्रतीची जमीन ही चांगली मानली जाते आणि या जमिनीची चांगली मशागत करून आपल्याला तीन बाय दोन मीटर अंतरावर खड्डे खोदायचे आहेत किंवा अ, साधारणतः तीन मीटर अंतरावर पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरनं चर काढायचे आहेत आणि या चरामध्ये आपल्याला अ, दोन दोन मीटर अंतरावर अ, खड्डे करायचे आहेत. तर या खड्ड्यामध्ये आपल्याला शेणखत, चांगली कुजलेली माती अ, अ, आणि रासायनिक खताचा बेसल डोस द्यायचा आहे, खड्डे भरून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबरीनं आपल्याला कलमांची निवड या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. अतिघन लागवडीमध्ये आपल्याला वर्षातून दोनदा या झाडाची छाटणी करावी लागते आणि त्यामुळं केशर अ, ही जात आंब्याची या लागवडीला योग्य ठरते. एकतर केशरला दरवर्षी फळधारणा होते. केशरची यन फळं काढून गेल्यानंतर छाटणी जर केली तर पुन्हा अ, दुसऱ्या वर्षी त्याला बहार हा पुढच्या हंगामात येऊ शकतो आणि केशरपासून उत्पादनसुद्धा हापूसच्या तुलनेनं जवळजवळ दुप्पट उत्पादन आपल्याला त्याच्यापासून मिळतं. तर अतिघन लागवडीमध्ये तीन बाय दोन मीटर किंवा दहा बाय सहा फुटावर ह्या रोपांची लागवड केली जाते. कलमं निवडत असताना अ, ही परवानाधारक रोपवाटिकेतूनच ही कलमं निवडणं गरजेचं आहे. कलमं ही फक्त एक वर्ष वयाची असावी, त्याची उंची दीड ते दोनच फूट असावी. अनेक शेतकऱ्यांची अ, धारणा अशी आहे की दोन तीन वर्ष वयाचे चार पाच फूट उंचीची कलमं अ, लावली तर लवकर फळं मिळतील. तर ह्या जास्त वयाची कलमं जर लावली तर त्याचं जे काही सोटमूळ आहे ते पूर्णतः गुंडाळलेलं असतं, मुळं खाली जात नाही, अन्नद्रव्याचं शोषण म्हणावं एवढं होत नाही आणि जोराचा वारा आला की ही कलमं उन्मळून पडतात अ, आणि झाडाच्या वाढीचा जो वेग आहे हा अ, कमी राहतो. याच्या तुलनेमध्ये जर एक वर्ष वयाचं आंब्याचं कलमाचं रोप जर निवडलं तर त्याचं सोटमूळ जास्त गुंडाळलेलं नसतं आणि ते खोलवर जमिनीत जाऊ शकतं अ, आणि रोपाच्या वाढीचा वेग हा जास्त राहतो. याच्यामध्ये अजून एक निरीक्षण असं आहे की अ, जर पाच फूट उंचीचं कलम अ, आपण निवडलं तर त्याची छाटणी तीन महिन्यानं करायची असते जमिनीपासून पन्नास सेंटीमीटर उंचीवर. तर अ, हे खोड अ, बऱ्यापैकी परिपक्व झालेलं असतं आणि पन्नास सेंटीमीटरवर ह्या उंच झाडाची छाटणीच जर केली तर तिथून खालून फांद्या फुटून येतील की नाही ही शंका उत्पन्न होते आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी एक वर्ष वयाचं दोन फूट उंचीचंच रोप निवडावं.
हे रोप चांगलं जितवल्यानंतर त्याची वाढ साधारणतः तीन फुटावर उंचीपर्यंत झाल्यावर जमिनीपासून पन्नास सेंटीमीटरवर त्याला कट मारायचा आहे, जेणेकरून पन्नास सेंटीमीटरच्या तिथून आपल्याला तीन ते चार फांद्या ह्या फुटून येतील. ह्या फांद्यासुद्धा आपल्याला तीन तीन फूट वाढू द्यायच्या आहेत. साधारणतः पुढच्या सहा महिन्यापर्यंत तीन तीन फुटापर्यंत वाढतात आणि पुन्हा याला आपल्याला पन्नास सेंटीमीटरवर कट मारायचा आहे, जेणेकरून ह्या मुख्य फांद्यांवर उपफांद्या ह्या फुटून येतील आणि गोलाकार डेरेदार अशा प्रकारचा आकार या झाडाला मिळू शकतो. दोन वर्षापर्यंत या झाडाला जो काही मोहर येतो हा मोहर आपल्याला काढून टाकायचा आहे, जेणेकरून मुख्य खोड, फांद्या आणि उपफांद्या ह्या भरभक्क होतील आणि चौथ्या वर्षापासून आपण हा मोहर राखायचा आहे, फळं घ्यायला आपण सुरुवात करू शकतो. तर साधारणतः एका एकराला सहाशे अशी आंब्याची कलमं बसू शकतात. एका झाडापासून साधारणतः पंधरा ते वीस किलो चौथ्या वर्षी म्हणजे एक कॅरेट माल हा एका वर वर्षापासून मिळू शकतो. तर साधारणतः बारा क्विंटल प्र चौथ्या वर्षी, त्याच्यानंतर पुढच्या पाचव्या वर्षी आपल्याला सोळा सतरा क्विंटलपर्यंत माल प्रति एकर मिळू शकतो. त्याच्यानंतर हळूहळू ह्याचं उत्पादन वाढवू शकतं आणि पाच सात ते आठ टन प्रति एकर एवढं आंब्याचं उत्पादन याच्यापासून आपल्याला मिळू शकतं. आपण आता इथं उभं आहोत ते अंजिराच्या बागेमध्ये. साधारणतः उष्ण आणि कोरड्या हवामानात अंजिराचं पीक हे चांगलं येतं, परंतु अलीकडच्या काळामध्ये अगदी पु पश्चिम पट्ट्यामध्ये सुद्धा अंजिराचं उत्पादन हे शेतकरी घेत आहेत आणि अतिशय चांगल्या प क्वालिटीचं उत्पादन मिळतं आहे. कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार ह्या अंजिराची लागवड ही पंधरा बाय पंधरा फूट अंतरावर करावी अशी शिफारस आहे, परंतु इथं आपण थोडा नवीन प्रयोग केलेला आहे. अतिघन पद्धतीनं तीन बाय एक मीटर अंतरावर आपण या अंजिराची लागवड केलेली आहे. या लागवडीमध्ये साधारणतः प्रति एकर नऊशे ते एक हजार रोपं ही बसू शकतात. तर ह्या अंजिराचे मुख्य हंगाम जे असतात खट्टा बहार आणि मिठा बहार. तर साधारणतः मिठा बहाराची छा फळं काढून जातात ती जून जुलैपर्यंत निघून जातात आणि त्यानंतर आपल्याला साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये याची खरड छाटणी घ्यायची आहे. जमिनीपासून एक फूट उं अंतरावर पूर्णतः खोडं आणि फांद्या ह्या छाटून टाकायच्या असतात. त्याच्यानंतर मग याला आंतरमशागत करणं, जी काही सेंद्रिय खतं आहे, रासायनिक खतं ही देणं आणि पाणी व्यवस्थापन सुरू करणं ही कामं राहतात. याच्यानंतर अशा प्रकारे सप्टेंबर ऑक्टोबरला जर आपण छाटणी केली तर नवीन फांद्या फुटून येतात आणि साधारणतः जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये या फांद्या पाच ते सहा फूट उंचापर्यंत होतात आणि त्याला फळधारणा चालू होते. आणि ही फळं आपल्याला साधारणतः मार्च महिन्यामध्ये काढणीसाठी तयार होतात आणि उन्हाळी हंगाम असल्यामुळे गोडी चांगली असते, मार्केटमध्ये चांगला दर याला शंभर ते एकशे वीस रुपये किलोचा मिळू शकतो आणि त्यामुळे खट्ट्या बहाराकडं बहाराचं उत्पादन घेण्याकडं शेतकऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. तर अतिघन पद्धतीनं जर आपण लागवड केली तर पारंपरिक लागवडीपेक्षा अतिशय चांगल्या प्रकारे ह्या जास्त असं फळाचं उत्पादन आपल्याला याच्यातून मिळू शकतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.